जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रामधील. पाहूया. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे पाच हजार आठशे सत्त्याण्णव क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त आठशे पन्नास रुपये. औरंगाबाद आवक आहे एक हजार एकशे एकोणावीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे पंच्याहत्तर रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे सतरा हजार नऊशे वीस क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त आठशे रुपये. विटा आवक आहे पन्नास क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त सातशे रुपये. मंगळवेढा आवक एकावन्न क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे पासष्ट रुपये. सोलापूर लाल कांदा आवक आहे एक्केचाळीस हजार सातशे क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त एक हजार. येवला लाल कांदा आवक आहे पंधरा हजार क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त पाचशे पंचवीस. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे दहा हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे एकवीस. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे दोन हजार चारशे ऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे एकाहत्तर. लासलगाव विंचूर लाल कांदा आवक आहे आठ आठ हजार एकशे वीस क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त सहाशे एकवीस. जळगाव लाल कांदा आवक आहे दोन हजार तीनशे ऐंशी क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त चारशे पन्नास रुपये. नागपूर लाल कांदा आवक आहे एक हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त आठशे रुपये. राहुरी वांबोरी लाल कांदा आवक आहे तेरा हजार दोनशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे रुपये. मनमाड लाल कांदा आवक आहे सहा हजार पाचशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे पंच्याहत्तर रुपये. वैजापूर लाल कांदा आवक आहे चार हजार सहाशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे रुपये. देवळा लाल कांदा आवक आहे पाच हजार पन्नास क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे पंचवीस. उमराणे लाल कांदा आवक आहे सतरा हजार पाचशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे बासष्ट. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट आवक लोकल आहे, बाजारभाव जास्तीत जास्त आवक आहे चारशे पंचावन्न क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे दहा हजार सहाशे अकरा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे पन्नास. पुणे खडकी लोकल कांदा आवक एकशे सतरा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक बेचाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे. पुणे मांजरी लोकल कांदा आवक बावन्न क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे एकशे सत्याऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे. अमळनेर लोकल कांदा आवक पाचशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीनशे पन्नास. वाई लोकल कांदा आवक नऊशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे. जळगाव पांढरा कांदा आवक दोनशे वीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे पन्नास. नागपूर पांढरा कांदा आवक नऊशे छत्तीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे दोन हजार आठशे शहाऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे एक्कावन्न. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे अठरा हजार तीनशे एक्क्याण्णव क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे एक्कावन्न. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आवक आहे दोनशे चाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीनशे एक्केचाळीस.
देवळा उन्हाळी कांदा आवक आहे बाराशे पंचवीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त दोनशे. उमराणी उमराणे उन्हाळी कांदा आवक आहे दोन हजार क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त दोनशे पंधरा रुपये. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.